नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही ऐश्वर्या जी असते ती गुलाबला सूप बनवून आणण्यासाठी सांगते. तर आता इकडे हा गुलाब लगेच सूप बनवण्यासाठी इकडे किचनमध्ये जातो. अवंतिका तिथे असते. आता ऐश्वर्या ही बघत असते की हा गुलाब घरात आला आहे, पण इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता जो काही हा पेस्ट कंट्रोलवाला व्यक्ती असतो तो आतमध्ये येतो. तेवढ्यामध्ये इकडे ऐश्वर्या खूप खुश होते. ऐश्वर्या बोलते की तुम्ही पेस्ट कंट्रोलवालेच ना, बरं झालं तुम्ही आले, सारंगनेच पाठवलं ना तुम्हाला, असं पण इकडे ऐश्वर्या ह्या व्यक्तीला विचारते. तर तो हळूच हो असं बोलतो. ही आमची खोली आहे, तिथून सुरुवात करायची आहे, इथून वरती जा, इथून वरती जायला रस्ता आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या पेस्ट कंट्रोलवाल्या व्यक्तीला बोलते. तेवढ्यामध्ये आता तो व्यक्ती पटकन तेथून जाऊ लागतो. तेवढ्यामध्ये अवंतिका त्याला बोलते की एक्सक्यूज मी सर, तुमचं नाव काय? आता हा सारंगच असतो. सारंग खूप घाबरतो. तर आता ऐश्वर्या लगेच बोलते की तुला काय ग नसलेल्या चौकशा करायची सवय आहे? तर अवंतिका बोलते की अहो हे माझं पण घर आहे, तुमच्या एकट्यांचंच घर नाही आहे. एक अनोळखी व्यक्ती जर घरात येतोय त्याला जर नाव विचारलं हे तर खूप बेसिकच आहे ना, असं पण अवंतिका या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर इकडे अवंतिका बोलते की तुला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, अगं शेजारच्या गावामध्ये असाच एक व्यक्ती आला होता गॅस चेक करायला आणि तो चोरी करून निघून गेला. त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की नेमकं तुला काय म्हणायचं? अगं तो काय आपल्या घरी पण आता इथे आलेला व्यक्ती चोरी करणार की काय? काही पण वाटेल ते आरोप लावू नको, यांचं नाव मानसिंग आहे, असं पण इकडे ऐश्वर्या ह्या अवंतिकाला बोलते. त्यावेळेस अवंतिका बोलते की हे तू कशाला सांगतेस मला, त्यांचं तोंडातून ऐकू दे ना मला. आता सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. हा सारंगच असतो हा पेस्ट कंट्रोलवाला व्यक्ती. तर आता इकडे सारंग बोलतो की मला तर खूप टेन्शन आलं आहे, आता काय करावं? तर ऐश्वर्या बोलते की हे कायम आपल्या घरी येत असतात, त्यामुळे मला माहीत आहे यांचं नाव. त्यावेळेस अवंतिका ह्या आपल्या सारंगला बोलते की तुमचं नाव मानसिंगच आहे का? तर सारंग हळूच मान हलवतो. तर आता इकडे ही अवंतिका जी असते ती बोलते की तुमचं I D दाखवा बरं एकदा. आता इकडे हा सारंग खूपच टेन्शनमध्ये येतो. आता ही ऐश्वर्या बोलते की अहो दाखवा तुमचं I D. तेवढ्यामध्ये आता सारंग आपल्या खिशामध्ये हात घालतो आणि लगेच खिशामधून I D काढून या आपल्या ह्या ऐश्वर्याच्या हातात देतो. तर ऐश्वर्या बोलते की त्यांच्या हातात द्या, माझ्या हातात नका देऊ. आता अवंतिका ते I D घेऊन वाचू लागते. तेवढ्यामध्ये आता आय डीवर जो काही फोटो असतो तो दुसऱ्याच व्यक्तीचा असतो हे अवंतिकाच्या लक्षात येतं. आता अवंतिका लगेच त्या व्यक्तीकडेच बघत राहते. इकडे आता ही ऐश्वर्या जी असते ती बोलते की आता काय पॅन कार्ड हवं का, बघितलं ना I D आता. त्यावेळेस आता सारंग लगेच या अवंतिकाच्या हातातील ते I D हिसकावून घेतो आणि खिशात घालतो. आता इकडे ही ऐश्वर्या लगेच या गुलाबला बोलते की गुलाब, अरे सारंग जर आले तर त्यांना वरती पाठवून दे. आणि ही ऐश्वर्या लगेच आता ह्या पेस्ट कंट्रोलवाल्या व्यक्तीला म्हणजे सारंगलाच घेऊन वरती जात असते. तेवढ्यात आता सौमित्र वरतून येत असतो. सौमित्र वरतून येता सारंग आहे त्या स्थितीमध्ये थांबवून घेतो. आता सौमित्र तिथेच थांबतो आणि सौमित्र लगेच ऐश्वर्याकडेच बघत राहतो. आता इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की चला पटकन ह्या वरच्या रूम आहेत त्यामध्ये आधी पेस्ट कंट्रोल करायचं आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या ही सारंगला समोर घेऊन जात असते. तेवढ्यामध्ये अवंतिका आणि सोमी जवळजवळ असतात. तर आता इकडे अवंतिका बोलते की बरं झालं सोमी तू वेळेवर आलास. त्यानंतर इकडे सौमित्र ह्या अवंतिकाला बोलतो की अवंतिका मला वेळ नाही आहे, मला नानांशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असे म्हणत आता इकडे अवंतिका व सौमित्र नानांच्या रूममध्ये जातात. इकडे आता सारंग आता पटकन ऐश्वर्याच्या रूममध्ये येतो आणि बोलतो की मला पाणी द्या पै प्यायला, मला खूप भीती वाटत आहे, खूप वाट लागली माझी हे सर्व करायला, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या लगेच बोलते की हळूच थोडंसं, एवढं कशाला घाबरताय. त्यावेळेस इकडे सारंग बोलतो की माझा श्वास रोखला, काय करणार मी. नंतर इकडे आता ऐश्वर्या बोलते की आपल्याला जी काही चोरी करायची आहे त्याचा आरोप तुमच्यावरच येणार आहे. आता सारंग खूप घाबरतो. सारंग बोलतो की अहो माझ्यावर जर चोरीचा आरोप येतोय तर मग मी काय करू. तेवढ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या बोलते की तुम्ही एक काम करा, तुम्ही आता हे कपडे काढा आणि घराबाहेर जा आणि पुन्हा सारंग बनून आतमध्ये या. आता इकडे नाना आपल्या रूममध्ये असतात तर सौमित्र व अवंतिका तिथे येतात. इकडे आता सौमित्र नानांना कड्याचं विचारतो तर नाना खुणावून खूप काही सांगत असतात. त्यानंतर आता इकडे जानकीसुद्धा रूममध्ये असते. नानांनाच या कड्याचं काय आहे ते सत्य माहीत असणार आहे असे पण इकडे जानकी आपल्या मनाशी बोलते. आणि सौमित्र भाऊजींना नानांनी सांगितलं असेल का कड्याचं सत्य, जानकीच्या मनाला वाटत असतं. जानकी मोबाईल हातात घेते आणि आपल्या मनाशी बोलते की सौमित्र भाऊजी तुम्ही मला पटकन कॉल करा, कारण इकडे जानकी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे आता सारंग आता कपडे चेंज करत असतो आणि इकडे गुलाब किचनमध्ये असतो. आता सारंग कपडे चेंज करतो आणि इकडे गुलाबला घरामध्ये येतो आणि आवाज देतो. तर आता इकडे गुलाबला आवाज देताच गुलाब बोलतो की आलो आलो. तेवढ्यामध्ये गुलाब पटकन इकडे समोर येतो. तर आता गुलाब थोडंसं समोर आल्यानंतर हा सारंग थोडासा घाबरतो आणि सारंग लगेच बोलतो की अरे गुलाब, तो पेस्ट कंट्रोलवाला आला का रे? तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की हो आलाय ना, पेस्ट्रोल कंट्रोलवाला आलाय. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या पेस्ट कंट्रोलवाली बनलेली असते. आता सारंग बघतो तर ही ऐश्वर्या पेस्ट कंट्रोलवाली बनून इकडे खाली येत असते आणि हे सारंग बघतो. आता सारंग तर लगेच आपल्या तोंडालाच हात लावतो आणि लगेच बोलतो की अहो तुम्ही तर ऐश्वर्या. तेवढ्यामध्ये आता गुलाब पाठीमागे असलेलं कळताच आता इकडे हा गुलाब लगेच समोर या ऐश्वर्याकडे बघतो. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्याने तिथे या सारंगच्या अंगावर सुद्धा पेस्ट कंट्रोल केलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता सारंगला थोडंसं त्रास होऊ लागतो. इकडे ह्या आपल्या गुलाबला सुद्धा त्याचा श्वास घेण्यासाठी त्रास होत असतो. ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या आता घरामध्ये पूर्ण ठिकाणी पेस्ट कंट्रोल करत असते. इकडे तर सारंग आता खूप काही आपले डोळे चोळत असतो आणि सारंग आता तिथेच खाली जमिनीवर पडून घेतो. इकडे या गुलाबला सुद्धा खूप त्रास होत असतो, गुलाबसुद्धा खाली पडून घेतो. इकडे आता गुलाबसुद्धा खाली जमिनीवर पडतो, सारंगसुद्धा खाली तिथे जमिनीवर पडतो. तिकडे नाना, सौमित्र व अवंतिका जे काही रूममध्ये बसलेले असतात, नानांना खूप त्रास होत असतो, नाना खोकत असतात. इकडे अवंतिका ही नानांना पिण्यासाठी पाणी देते आणि त्याच वेळेस आता सौमित्र नानांना आपल्या हाताने थोडं थोडं पाणी देत असतो. या आपल्या सौमित्राच्या मोबाईलवरती जानकीचा कॉल येतो. तर सौमित्र बोलतो की अवंतिका तू इथे थांब, मी पटकन बाहेर जाऊन बोलतो. आता इकडे सौमित्र बोलतो की वहिनी बोला. तर जानकी बोलते की काय झालं, बोलत का बोलले का तुमच्याशी, कड्याचं सांगितलं का काही सत्य? तर सौमित्र बोलतो की नाना खूप सांगण्याचा प्रयत्न करतात परंतु त्यांच्या बोलण्यातून काहीच सत्य कळत नाही आहे. तर जानकी खूप टेन्शनमध्ये येते. जानकी बोलते की हो ना, आपल्याला कसं समजवलं नानांची भाषा, काही जरी झालं तरी आपल्याला ह्या कड्याचं सत्य कळलंच पाहिजे असं पण इकडे आता सौमित्र ह्या आपल्या जानकीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता पेस्ट कंट्रोलवाला म्हणजे ही ऐश्वर्या म्हणून तिथे आलेली असते. ऐश्वर्या एकाच क्षणामध्ये ऐश्वर्या लगेच पेस्ट कंट्रोलचं जे काही मशीनचं ते बटन असतं ते स्टार्ट करून देते. तेवढ्यामध्ये अवंतिका आता नानांजवळ बसलेली असते, परंतु सौमित्राच्या तोंडावर तिने तो स्प्रे मारल्यामुळे इकडे सौमित्र खाली पडतो. त्यानंतर तिथे ऐश्वर्या आता ही अवंतिकाच्या समोर ते स्प्रे धरते. तेवढ्यामध्ये आता इकडे फोन चालूच असतो. आता इकडे जानकी सर्व काही ऐकत असते, कारण अवंतिका व सौमित्र खूपच खोकत असतात. आता ही ऐश्वर्या जी नालायक असते ही आता नानांच्या समोर सुद्धा मित्रांनो तो स्प्रे घेऊन गेलेली असते. तेवढ्यामध्ये आता जानकी बोलते की नेमकं काय होतं तुम्हाला सौमित्र भाऊजी बोला ना. परंतु इकडे आता सौमित्रसुद्धा खाली पडलेला असतो, ही अवंतिकासुद्धा खाली पडलेली असते. इकडे आता जानकी मोबाईल घेऊन बघत असते. दुसरीकडे आता जानकी चांगलीच टेन्शनमध्ये आलेली असते. हा नेमकं काय विचित्र प्रकार सुरू आहे तिकडे, कारण आवाज तर कुणाचा येत नाही, फक्त खोकल्याचाच आवाज येतो असं जानकी आपल्या मनाशी बोलते. आता ह्या नीच ऐश्वर्याने त्या रूममध्ये सर्वांना खाली बेशुद्ध केलेलं असतं. सौमित्र पण खाली पडलेला असतो, नाना पण खाली पडलेले असतात. तेवढ्यामध्ये जानकी पुन्हा सौमित्राच्या मोबाईलवरती कॉलिंग करण्याचा प्रयत्न करत असते. उचला ना सौमित्र भाऊजी फोन असंही जानकी म्हणत असते, परंतु आता सर्व काही खाली बेशुद्ध होऊन पडलेले असतात, त्यामुळे फोन उचलणं अशक्य असतं. ऐश्वर्या लगेच आता मोबाईल घेते आणि या आपल्या सौमित्राचा फोन स्विच ऑफ करून टाकते. नंतर आता जानकी खूप विचार करते की नेमकं काय झालं असेल सर्वांना. आता जानकी लगेच इकडे घराबाहेर पडणार, तेवढ्यात ऋषी तिथे येतो. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते, आता सर्वजण बेशुद्ध झालेले आहे, आता मला काही हरकत नाही आता चोरी करायला, असं ही ऐश्वर्या जेव्हा बोलते तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या ही नानांचं कपाट उघडण्यासाठी जाते, परंतु सौमित्राची थोडीशी हालचाल झालेली या ऐश्वर्याच्या लक्षात येतं. आता ऐश्वर्या पुन्हा थोडीशी घाबरते. इकडे गुलाब आणि जो काही आपला सारंग असतो तो सुद्धा जमिनीवर खाली पडलेले असतात.
ऋषी या जानकीला बोलतो की एवढं कसलं टेन्शन आलंय ग तुला? तर इकडे आता जानकीला काही राहतच नाही. जानकी पटकन इकडे नानांच्या घरी येते. नानांच्या तोंडावर ही जानकी थोडंसं पाणी मारते. सर्वजण बेशुद्ध असतात. आता नानांना ही जानकी हळूहळू उठवू लागते. नाना आता शुद्धीवर येतात. त्यानंतर आता तो पाण्याचा तांबे घेऊन इकडे सौमित्रच्या जवळ ही जानकी येते आणि या सौमित्राच्या तोंडावर सुद्धा खूप काही पाणी शिंपडते आणि सौमित्र भाऊजी उठा उठा असं म्हणत आता सौमित्र सुद्धा शुद्धीवर येतो. काय झालं तुम्हाला भाऊजी असं पण जानकी या सौमित्राला विचारते. बेशुद्ध असते. अवंतिकाच्या सुद्धा तोंडावर जानकी पाणी मारते आणि तिला सुद्धा उठवते. सर्वजण खोकतच असतात. की तो पाण्याचा तांब्या साईडला ठेवते आणि नानांना उठून बसवते आणि बोलते की नेमकं तुम्हाला काय झालं सर्वांना बेशुद्ध व्हायला? परंतु आता ह्या ऐश्वर्याने पेस्ट कंट्रोलमुळे सर्वजण बेशुद्ध केलेले असतात. तर आता जानकीचं लक्ष तिथे साईडला जातं तर खूप काय अस्ताव्यस्त दागिन्यांचे बॉक्स खाली पडलेले जानकीला दिसतात. तर जानकी बोलते की हे बॉक्स असे काय खाली पडले आहे, नेमकं काय प्रकार आहे हा सर्व, असं पण जानकी आता या सौमित्राला विचारते. हा काय प्रकार होऊन बसला आहे, सर्व दागिन्यांचे बॉक्स खाली अस्ताव्यस्त पडले आहेत मोकळे ते पण, असं पण जानकी आता या सौमित्राला सांगते. त्यावेळेस सौमित्र बोलतो की वहिनी मगाशी मी तुझ्याशी बोलत होतो, अचानक इथे पेस्ट कंट्रोलवाला आला होता, असं पण आता सौमित्र या जानकीला सांगतो. इकडे जानकी विचारते की ऐश्वर्या कुठे आहे, परंतु आता ऐश्वर्या तर इकडे गार्डनमध्ये ते दागिने लपवत असते, तिथे आलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे जानकीला माहीत असतं की हे सर्व ऐश्वर्याचंच कट कारस्थान आहे. आता जानकी खूप भडकते आणि दरवाजा उघडून ऐश्वर्या कुठे आहे तिचा शोध घेत असते. इकडे ऐश्वर्या गार्डनमध्ये असते. आता सर्व रूममध्ये ही जानकी ऐश्वर्याला बघत असते. मित्रांनो, आता जानकी ही हळूहळू या ऐश्वर्याच्या रूमकडे जाते, परंतु कसली काय ती ऐश्वर्या तर तिकडे जाग दागिने चोरून लपून ठेवायला गेलेली असते. आता जानकी या ऐश्वर्याचा रूमचा दरवाजा उघडते, परंतु आता तिथे काही ही ऐश्वर्या जी असते ती नाटकी ऐश्वर्या आपल्या रूममध्ये बेशुद्ध होऊन पडण्याचं नाटक करते. आता ही जानकी बघते तर ऐश्वर्या तिथे बेडवरती पडलेली असते. जानकी विचार करते की ही सुद्धा बेशुद्ध होऊन पडली आहे, नेमकं काय झालंय कुणास ठाऊक, असं म्हणत आता ही जानकी या ऐश्वर्याच्या तोंडावर पाणी शिंपडवते आणि ही ऐश्वर्या आता शुद्धीवर येते. त्यानंतर जानकी तिला उठून बस. आता ऐश्वर्या उठते आणि ऐश्वर्या बोलते की मी इथे कशी पडले होते. तेवढ्यामध्ये आता जानकी बोलते की खाली सर्वजण बेशुद्ध होऊन पडले होते, चोरी झाली आपल्या घरात, नानांचं कपाट फोडलंय कुणीतरी, असं पण इकडे ही जानकी ऐश्वर्याला सांगते. आता सर्वजण एकमेकांसमोर आलेले असतात. अवंतिका बोलते की आई जर आल्या आणि त्यांना जर हे कळलं तर खूप अवघड मॅटर होईल हा, असं पण इकडे अवंतिका जानकीला सांगते. तर जानकी बोलते की तुम्ही आईपर्यंत हे प्रकरण जाऊनच देऊ नका, असं पण जानकी म्हणत असते. पोलीस हे चौकशीसाठी इकडे रणदेव यांच्या घरी आलेले जानकीला समजतं. जानकी लगेच बोलते की पोलीस आले आहे वाटतं. इकडे जानकी लगेच दरवाजा उघडण्यासाठी जाते तर खरोखर पोलीस हे बाहेर आलेले असतात.
जानकी ह्या पोलिसांना बोलते की मी जानकी रणदिवे नमस्कार करते, मीच तुम्हाला कॉल केला होता असं पण इकडे जानकी या पोलिसांना बोलते आणि त्यांना घरामध्ये घेऊन येते. आता तर सारंग आणि ऐश्वर्या खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. त्यानंतर आता इकडे पोलीस तिथे आल्यानंतर सर्व काही चौकशी करत असतात आणि तेव्हा आता डायरेक्टली पोलीस या जानकीला सांगतात की तुमच्या घरातल्याच कुणीतरी व्यक्तीने ही चोरी केलेली आहे. असं जेव्हा आता जानकीला जेव्हा पोलीस सांगतात तर सौमित्र व अवंतिका लगेच आपल्या ऐश्वर्याकडे बघत राहतात. तर मित्रांनो, आता काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.